नमस्कार मित्रांनो, रामायणात श्रीरामांचा परमभक्त असलेले महाबली Hanuman माहिती नाहीत असे कोणीही नसेल. राम म्हटलं की उराचे बंध फाडून प्रभूंना हृदयस्थानी दाखवणारे Hanuman डोळ्यांपुढे अवचितपणे उभे राहतात. हे तेच Hanuman आहेत ज्यांनी लहानपणी सूर्याचा ग्रास केला होता आणि तारुण्यात अख्खी लंका पेटवून टाकली होती. आज त्याच हनुमानांचा जन्मदिन आहे, म्हणूनच आज आपण श्री रामभक्त Hanuman यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. हनुमानांचा जन्म आणि Hanuman jayanti साजरी करण्याची विशेषता जाणून घेणे हाच आजच्या व्हिडिओचा उद्देश आहे. चला तर मग अजून वेळ न दवडता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी होईल छोटासा इंट्रो. कुठेही जाऊ नका, तुम्ही पाहत आहात clear cut. Hanuman Jayanti हा hindu धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान हनुमानांच्या जन्मदिवसाला स्मरून साजरा केला जातो. हा सण चैत्र महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो, जो सामान्यतः मार्च किंवा एप्रिलमध्ये येतो. Hanuman हे शक्ती, भक्ती आणि सेवेचे प्रतीक आहेत. ते प्रभू रामचंद्रांचे समर्पित अनुयायी होते आणि त्यांनी त्यांच्या अनेक युद्धांमध्ये त्यांना मदत केली आहे. Hanuman हे बुद्धिमत्ता आणि शारीरिक सामर्थ्यासाठी देखील ओळखले जातात. सूर्याचा केलेला ग्रास असो किंवा लंकेचे केलेले दहन, सुरसावध असो किंवा मग लक्ष्मणांच्या जीवितासाठी उचललेला द्रोणागिरी, साऱ्या कठीण प्रसंगात उच्च बुद्धिमत्तेचे आणि बलाढ्य शक्तीचे स्रोत ठरणारे Hanuman भक्त म्हणून सर्वश्रेष्ठ ठरले. अशा या महाबली हनुमानांची ही जयंती. Hanuman जयंतीच्या दिवशी भक्त हनुमानांची पूजा करतात आणि त्यांची मनोभावे प्रार्थना करतात. भक्त त्यांची घरे आणि मंदिरे सजवतात आणि हनुमानांच्या प्रतिमा आणि मूर्तींना फुले आणि धूप अर्पण करतात. मग Hanuman स्तोत्र आणि भजने गाऊन पारायणे केली जातात. म्हणूनच Hanuman jayanti हा एक आनंद आणि उत्सवाचा दिवस आहे. भक्त हनुमानांच्या कृपेसाठी याचक होऊन साकडे घालतात आणि आयुष्य सुफल व्हावे म्हणून त्यांचे आशीर्वाद मागतात. असा आहे हा Hanuman जयंतीचा सुवर्ण उत्सव. तुमच्याकडे हा उत्सव कसा साजरा केला जातो हे comment मध्ये नक्की सांगा आणि comment मध्ये जय Hanuman लिहायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नाविन्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोवर स्वस्थ रहा, सुरक्षित रहा आणि पाहत रहा clearcut.